नमस्कार. Hello सिंधुदुर्गच्या या पॉडकास्टच्या विशेष प्रसारणामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्याला माहिती आहे की सिंधुदुर्ग जिल्हा हा विविधतेने नटलेला आहे. जसा निसर्ग आहे, पर्यटन स्थळ आहेत, त्याच पद्धतीने अनेक लोकांनी इथे येऊन रुग्णसेवा केलेली आहे, त्यांची सुखदुःख यांच्यात ते सहभागी झालेले आहेत. अशीच एक व्यक्तिमत्व म्हणजे आपले डॉक्टर विशाल पाटील सर, जे नेत्ररोग तज्ज्ञ आहेत. त्यांचं मी स्वागत करतो.
नमस्कार.
Hello सिंधुदुर्गमध्ये. सर, आपण गेले काही वर्षे इथे काम करताय कोकणामध्ये आणि इतक्या चांगल्या पद्धतीने काम करताय, इथल्या लोकांचा विश्वास जिंकण्यामध्ये तुम्ही यशस्वी ठरलात. तर नेमकी इथल्या या सगळ्या रुग्णसेवा करत असताना किंवा इथल्या वातावरणात राहत असताना कशा पद्धतीने आपल्याला अनुभव येत गेले इथल्या रुग्णांचे?
ठीक आहे. अंदाजे 12 ते 13 वर्षापूर्वी मी पहिल्यांदाच सावंतवाडी सारख्या ठिकाणी आलो. तर इथे प्रॅक्टिस करत असताना जसजशी सुरुवात होत गेली तसतसे पहिल्यांदा जे गावाकडून पेशंट यायचे त्यांची भाषा सगळ्यात महत्वाची, त्यांची भाषा टिपिकल मालवणी कोकणी भाषा असायची. तर त्यांच्या ज्या कंप्लेंट्स आहेत, म्हणजे आम्हाला सगळ्यात महत्वाचं असतं की पेशंटनी सांगितलेली त्यांची कंप्लेंट्स, त्यांची हिस्ट्री हे घेणं खूप महत्वाचं असतं. आणि ते घेत असताना त्यांची भाषा पण समजणं गरजेचं असतं. म्हणजे त्यांच्या काही स्पेसिफिक कंप्लेंट्स असतात, जसं की डोळ्यातून पाणी येणं आपण म्हणतो मराठीमध्ये, पण ते तसं नाही म्हणत, ते म्हणतात डोळ्यातनं दुःख येतं. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या कंप्लेंट्स त्यांच्या त्यांच्या ओन लँग्वेजमध्ये ते सांगतात आणि मग त्याचे जे डिफरन्शिएशन आम्ही केले त्यातून मग तो डिसीज डायग्नोज करण्यापर्यंत आम्हाला जावं लागतं पुढे. तर ही जी प्रोसेस होती याला खूप वेळ लागला. आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्यांना माहिती आहे कोकणी माणसाचं हृदय कसं आहे ते. कोकणी माणसं आपण म्हणतो फणसासारखी आहेत, बाहेरून जरी ते काट्यासारखे असले पण आतून रसाळ आहेत एकदम. त्याच पद्धतीनं ऍक्सेप्टन्स लगेच करत नाहीत. मला पण ऍक्सेप्ट करायला बरीच वर्ष लागली, पण एकदा हा जो पेशंटचा फ्लो वाढत गेला, जसजसं मी पेशंटशी इंटरॅक्ट करायला लागलो, पेशंटना ट्रीटमेंट द्यायला लागलो, त्यातनं त्यांना रिझल्ट मिळायला लागले, त्यामुळे त्यांना हळूहळू माझ्याकडे पेशंटचा फ्लो वाढत गेला आणि हळूहळू त्यांचे सुखदुःख जाणवत गेलो, मी त्यांच्या कुटुंबाचा भाग गेलो. अशी बरीच माझे पेशंट आहेत की ज्यांच्याशी मी त्यांच्याशी कुटुंबासारखं माझं रिलेशन झालेलं आहे. आणि त्यांचा कुठलाही प्रॉब्लेम असू दे, डोळ्याचा असेल किंवा इतर कुठलेही असेल, ते माझ्याशी बिनधास्त शेअर करू शकतात. त्याच्या मागचं आमच्याकडे एक पुस्तक आहे हचिंगसन्स क्लिनिकल मेथड म्हणून, तर त्यात पहिल्या टॉपिकमध्येच म्हटलेलं आहे की तुमचा रॅपो कसा असला पाहिजे, म्हणजे the doctor and patients relationship ही सगळ्यात महत्वाची आहे. जसं मी आता तुमच्याशी बोलतोय तसंच मला पेशंटशी बोलताना पेशंटच्या मनातल्या ज्या त्रास आहे, पेशंटचा जो त्रास आहे तो जाणून घ्यावा लागतो आणि मग त्याच्यावरती औषध उपचार करावे लागतात. सगळ्यात महत्वाचं असतं की पेशंट बरोबर बोलत असताना त्यांचे जे दुःख आहे ते आपण जर समजून घेतलं तर पेशंटला ट्रीट करणं खूप सोपं जातं. बऱ्याच वेळा असं असतं की औषधं ही वरवरची असतात. औषधांपेक्षा तुम्ही पेशंटशी काय बोलता, पेशंटला कसं कन्व्हिन्स करता, त्याच्यावरती निम्मा आजार बरा होतो पेशंटचा. असं बऱ्याच वेळा प्रचलित आहे की डॉक्टर खूप चांगलं बोलतात, डॉक्टर खूप गोड बोलतात. तर असं जर आपण बोललो ना, हा, तर असं जर बोलत आपण गेलो पेशंट बरोबर ना, तर नक्की पेशंटला रिझल्ट येतात.
किंवा त्या डॉक्टरांच्या हाताचा गुण येतो असं असं.
आणि हीच प्रोसेस अशी गेली 13-14 वर्ष झालं मी इथे कोकणात आल्यापासून चालू
साधारणपणे लोकांशी इंटरॅक्शन करत असताना आपल्याला असंही जाणवतं की कोकणामध्ये जी काही घरगुती औषधोपचाराची पद्धत असते किंवा काही घरातली औषधं असतात, तर ते त्याच्या संदर्भात तुमचं काय डायग्नोसिस झालं, कशा पद्धतीने?
आहे. हा, घरेलू उपचार किंवा हा. बऱ्याच वेळा पेशंट गावठी उपचार म्हणतात त्याला, गावठी उपचार घेतात. पण शक्यतो गावठी उपचार घेण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट डॉक्टरकडे आलेले कधीही बरं पडतं. कारण आपल्याकडे आता सिंधुदुर्गात बऱ्यापैकी सगळीकडे स्पेशालिस्ट डॉक्टरांची अवेलेबिलिटी होतीये, अजून पूर्ण झालेली नाहीये. आता आपल्याकडे GMC चालू झालेलं आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, तिथून मुलं बाहेर पडतील, PG घेतील. येत्या 10 ते 15 वर्षात ही परिस्थिती बऱ्यापैकी बदलणार आहे. पण सध्याच्या स्थितीला स्पेशालिस्ट डॉक्टरांची कमतरता आहे नक्कीच. पण मला असं वाटतं की पेशंटनी गावठी उपचार घेण्यापेक्षा किंवा आपला जो त्रास होतोय तो अंगावरती काढण्यापेक्षा, असंच घरातली काही औषधं घेण्यापेक्षा त्वरित आजूबाजूला डॉक्टर आहेत किंवा सरकारी आरोग्य व्यवस्था आहे, तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जाऊ शकता किंवा उपजिल्हा रुग्णालयासारखी रुग्णालय आपल्याकडे आहे, तिथे 24 तास सेवा देणारे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, तर त्यांच्याकडे जाऊन तुम्ही नक्कीच ट्रीटमेंट घेऊ शकता.
जसा आता हा घरगुती उपचाराचा विषय आपल्याला चर्चेत आला आपल्या, तसंच मला वाटतं की आयुर्वेदिक याच्यामध्ये सुद्धा काही अशी औषधं सांगितलेली आहेत की जी डोळ्याची निगा चांगली राखतात किंवा काही औषधं असतात.
येस, खूप खूप सुंदर प्रश्न आहे तुमचा. आत्ताच आपल्याकडे वर्ल्ड आयुर्वेद डे 23 सप्टेंबरला आपण साजरा करतोय आणि दरवर्षी आपण ते धनत्रयोदशीला करत होतो. माननीय आपले जे पंतप्रधान मोदीजी आहेत त्यांनी 2014 पासून त्याची सुरुवात केली.
हा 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 हा.
धनत्रयोदशी दिवशी आयुष डे किंवा आयुर्वेदा डे आपण साजरा करतोय तोच. परंतु काय होतं, धनत्रयोदशीची तारीख फिक्स नसते, त्यामुळे तो चेंज व्हायचा. या वर्षी कधी सप्टेंबरमध्ये येईल, कधी ऑक्टोबरमध्ये येईल, कधी नोव्हेंबरमध्ये. त्यामुळे एक 23 सप्टेंबर हा दिवस ह्या वर्षीपासून आपण हे करतोय. आणि आपलं शेजारचं राज्य जे आहे ते मेन होस्ट आहे आयुर्वेदा डे साठी. तर आता तुम्ही जो विचारलेल्या प्रश्नाकडे येतो मी, तर आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप चांगल्या उपचार पद्धती आहेत, तर्पणासारखी प्रोसिजर आहे. आपल्या इथं आयुर्वेद महाविद्यालय आहे सावंतवाडीमध्ये, तिथे आपण या पद्धतीच्या ट्रीटमेंट्स करतो. तर्पण असेल, आश्चोतन, सेक यासारख्या वेगवेगळ्या आयुर्वेदिक पद्धतीने डोळ्यांमधले जे वेगवेगळे आजार आहेत त्याच्यावरती आपण उपचार करून पेशंटला 100% रिलीफ देण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतो. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या जर्नीमध्ये 10 ते 12 हजार पेशंट्सनी आतापर्यंत आमच्याकडे गेल्या 10 वर्षामध्ये लाभ घेतलेला आहे आणि त्यांना चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळालेले आहेत.
अच्छा, साधारणपणे अलीकडच्या काळामध्ये जे काही मोबाईलचं प्रमाण वाढलेलं आहे, सर्व वयोगटामध्ये आता मोबाईल वापरतात लोक आणि त्याचा अतिशय स्क्रीन टाईम वाढल्यामुळं अतिशय वाईट परिणाम डोळ्यावर होताना दिसतो. अनेकांना म्हणजे डोळे बघितले तरी समजतं की बाबा हा झोपलेला नाहीये, रात्रभर मोबाईल बघत होता. तर या सगळ्या गोष्टीवर काय सांगाल, कशा पद्धतीने काळजी घ्यायला पाहिजे आपण आता?
बरोबर. आता आपण डिजिटल युगामध्ये जगतोय, 21व्या शतकात जगतोय. स्क्रीन टाइम आपण कमी करू शकत नाही, कारण तो जीवनाचा अविभाज्य घटक झालेला आहे. मोबाईल असेल, वेगवेगळे डिस्प्लेज असतील, TV screen असेल, लॅपटॉप्स असतील, डेस्कटॉप्स असतील, टॅबलेट्स असतील, हे सगळे डिस्प्ले युनिट जे आहेत, व्हिज्युअल डिस्प्ले युनिट्स, ते त्यांच्यातून स्क्रीनमधून अल्ट्राव्हायोलेट रेज, ब्ल्यू रेज सोडत असतात बाहेर आणि ते आपल्या डोळ्यासाठी हार्मफुल असतात. त्यामुळे डोळ्याचे वेगवेगळे आजार होतात. डोळे डोळे लाल होणे, डोळ्यावरती ताण येणे, चष्म्याचे नंबर सतत बदलत राहणे, डोळे कोरडे होणे, अशा पद्धतीच्या आजारांमुळे ह्या सगळ्या आपण प्रोसेसमध्ये डिजिटल युगामध्ये काम करत असताना डोळ्यावरती ताण निर्माण होतो आणि वेगवेगळे डोळ्याचे आजार निर्माण होतात. यालाच डिजिटल I syndrome असं म्हटलं जातं. तर आपण तर काही हे टाळू शकत नाही, पण त्यात पण आपण कमी करू शकतो स्क्रीन टाइम. त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे डोळ्यांचे व्यायाम आहेत. म्हणजे की 20-20-20 फॉर्म्युला नावाचा एक फॉर्म्युला आहे. त्यामध्ये काय करतो आपण, दर एक 20 मिनिटानंतर 20 सेकंदासाठी इकडे तिकडे बघणे, आपल्या हातावरती हात फिरवणे आणि डोळ्यावरती लावणे, ह्याला पामिंग एक्सरसाइज असं म्हणतात. तर अशा पद्धतीचे एक्सरसाइजेस, स्केल रिडिंग सारखे एक्सरसाइजेस, डोळ्यामध्ये कार्बॉक्झी मिथाईल सेल्युलोज नावाचे ड्रॉप्स मिळतात, ते ड्रॉप्स टाकू शकतो. जर एखाद्याला चष्मा असेल तर anti reflector coating, blue block कोटिंगचे चष्मे आपण वापरू शकतो. किंवा तुमची स्क्रीन असेल तर त्या स्क्रीनला अँटी रिफ्लेक्टर कोटिंग येतं. त्याच पद्धतीनं काही सॉफ्टवेअर्स पण आहेत, 20-20-20 फॉर्म्युला नावाचे सॉफ्टवेअर्स मिळतात. ते तुम्ही गुगलला जाऊन डाउनलोड करून घेतलात तर इन्स्टॉल केल्यानंतर दर 20 मिनिटानंतर स्क्रीन आपोआप ब्लॅकआउट होते. तर अशा पद्धतीचं लाईफ मॉडिफिकेशन तुम्ही करू शकता की जेणेकरून आपल्याला स्क्रीन टाइम कमी करणं शक्य नाही, पण त्याचे जे हार्मफुल इफेक्ट्स आहेत डोळ्यावरती होणारे ते आपण टाळू शकतो किंवा त्याची जी तीव्रता आहे ती आपण कमी करू शकतो.
साधारण विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय सांगाल विशेष, की कारण त्यांच्यामध्ये एकतर अभ्यासाचा ताण, वाचन हे तर गरजेचं आहे. ठीक आहे, काही दिवसापूर्वी ऑनलाईनचा जमाना होता, पण आता तो बंद झाला आहे कोविडच्या काळातला.
हो, कोविड
पण आता त्यांना थोडंसं हे टाइम कमी करणं किती गरजेचं आहे किंवा ते पुढे किती त्यांना धोकादायक ठरेल?
100% कमी करणं गरजेचं आहे. कारण कालच मी एक स्टडी वाचला तर त्यामध्ये दिलेलं आहे global prevalence rate of myopia, म्हणजे ज्यांना दूरचा नंबर लागतो तर तो जो नंबर आहे 16 ते 25 वयोगटामध्ये 67% ह्या वयोगटातल्या मुलांमध्ये चष्म्याचे नंबर असण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. हा, आणि त्याचं कारण बरीच कारणं आहेत, त्यापैकी स्क्रीन टाइम, परत आपली बदललेली जीवनशैली आहे, हा जंक फूड असेल, किंवा आपण आता जे बेकरी प्रोडक्ट्स खातो, पिझ्झा असेल, ह्यामुळे आपल्या शरीरामध्ये बदल होत आहेत.
जंक फूड वगैरे असेल.
त्याच पद्धतीनं स्क्रीन टाइम वाढलेला आहे, ह्यामुळे हे बदल होऊन चष्म्याचे नंबर वाढणं. त्यामुळं मी पालकांना स्पेसिफिकली विनंती करेन की त्यांनी मुलांकडे एक टाइम शेड्यूल तयार करून द्यावं पहिला, की तुम्ही अर्धा तासच स्क्रीन बघा किंवा अर्धा तासच मोबाईल हातात घ्या, त्याच्यापेक्षा जास्त नको, कारण गरज नाहीये मुलांना या वयात.
मुलं रडायला लागली की ते गेम लावून देणारे पण पालक आहेत.
हा हा हो, कारण कारण काय झालंय, पालक बिझी झालेत खूप.
बरोबर.
पालक आपल्या कामांमध्ये बिझी झालेत, ते त्यांना वेळ देऊ शकत नाहीत म्हणून ते त्यांच्या हातात मोबाईल देत आहेत. पण ते यंत्र जेवढं चांगलं आहे तेवढंच खराब पण आहे, कारण आपण बघू शकत नाही मुलं काय वापरतायत, काय बघतायत, नक्की काय ते सर्च करतायत.
होय होय.
त्यामुळं शक्यतो तुम्ही टाळलेलं बरं. आणि जर द्यायचंच असेल तर त्याचा टाइम शेड्यूल तयार करून द्या की तुला दिवसातून हा हा अर्धा तास तुला बघायला मिळेल, त्यापेक्षा जास्त नाही. त्यांना तुम्ही इतर खेळांमध्ये गुंतवा किंवा त्यांना जे स्पोर्ट्स आहेत तिकडे तुम्ही त्यांचं लक्ष करा, रीडिंगमध्ये वाचा, कारण आता मुलं खूप कमी वाचन करतायत.
हो हो.
हा, तर तुम्ही वाचन करा, मोबाईल कमी वापरा, जर तुम्ही आउटडोअर स्पोर्ट्स आहेत तिकडे लक्ष द्या. तर अशा पद्धतीचं मॉडिफिकेशन केलं तर जे मोबाईलचे दुष्परिणाम आपण बघतोय, मोबाईलचे दुष्परिणाम जसं त्यांच्या शारीरिक याच्यावरती स्थितीवरती होतो, तसंच त्यांच्या मानसिक स्थितीवरती पण होतो. तुम्ही बरीचशी एक्झाम्पल्स पण आपल्याला बघायला मिळतात सोशल मीडिया थ्रू की मुलं मोबाईल गेम्स बघतायत आणि त्यात ती एवढी हे होत आहेत, वेडी होत आहेत की त्यांना सुसायडल अटेम्प्ट किंवा होमिसायडल अटेम्प्ट वगैरे अशा गोष्टी त्यांच्याकडून होत आहेत.
हम्म हम्म हम्म. हम्म. अगदी अगदी.
तर ह्या गोष्टी टाळायच्या असतील तर आपण स्क्रीन टाइम नक्कीच कमी केला पाहिजे.
आता ह्याला जोडून मी एक प्रश्न विचारतो की मुलांचं समजा डोळ्याचं आरोग्य आता जर या सगळ्या गोष्टीमध्ये राखायचं असेल चांगलं, तर आपल्या जीवनशैलीमध्ये काय बदल केला पाहिजे? म्हणजे नाश्त्यामध्ये काय, टिफिनला काय पाहिजे?
हा, येस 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 खूप चांगला प्रश्न आहे. आहारामध्ये सगळ्यात महत्वाचं असतं की व्हिटॅमिन ए. तर जे व्हिटॅमिन ए आहे, आपला जो नॉर्मल आपला भारतीय किंवा महाराष्ट्रीयन जे फूड आहे, हे चौरस आहार म्हणतो आपण त्याला, षडरसात्मक आहार, सगळी रस आहेत. गोड आहे, मधुर म्हणू आपण त्याला, अम्ल आहे, आंबट आहे, लवण म्हणजे खारट असतं, तुरट असतं, अशा पद्धतीचे सगळे रस असलेला आपला जो आहार आहे. आणि जर आधुनिक शास्त्रानुसार जर आपण बघायला गेलो तर त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, प्रथिनं आहेत म्हणजे प्रोटीन्स आहेत, स्निग्ध पदार्थ आहेत. तर अशा पद्धतीनं मल्टीव्हिटॅमिन असलेलं आपला आहार आहे. तर याचा आहारात आपण नॉर्मली वापर केला पाहिजे. जे प्रोसेस्ड फूड आहे, जंक फूड आहे, बेकरी आयटम्स आहेत, ह्याचं प्रमाण कमी ठेवलं पाहिजे, बरोबर. त्याच पद्धतीनं जर खाण्यामध्ये स्पेसिफिकली जर बघायचं असेल तर ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स म्हणजे हिरव्या पालेभाज्या आपल्याला खायला पाहिजे.
हिरव्या पालेभाज्या.
स्प्राउट्स असतील, मोड आलेली कडधान्य, गाजर असेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी जे पिकतं, जी फळं पिकतात, जे वनस्पती किंवा जे आपण म्हणू आपण पालेभाज्या पिकतात त्या शक्यतो आपण जास्त खाल्ल्या, म्हणजे ऍपल आपण खाल्ल्या म्हणून आपल्याला जास्त नाही होणार. ज्या आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये आपल्या आजूबाजूला जे पिकतं ते जास्तीत जास्त आपण ग्रहण करावं. स्पेसिफिकली आता मी तुम्हाला सांगितलं गाजर, शेवग्याचे शेंग, टोमॅटो, मोड आलेली कडधान्य, नंतर त्याचबरोबर ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स, हिरव्या पालेभाज्या याचं जर प्रमाण आहारात जास्त असेल तर नक्कीच फायदा होऊ शकतो.
त्यासाठी मला वाटतं आपलं कोकण म्हणजे एक आगरच आहे, वृंदावनच आहे त्यासाठी.
हो, बरोबर. नक्की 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 नक्की.
बरोबर.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की नेत्रदान ही जी संकल्पना आहे त्याचं सध्या इथे काय स्वरूप आहे, म्हणजे त्याचं महत्त्व इथल्या लोकांना माहिती आहे का, किंवा इथे काय त्याची व्यवस्था आहे का, किंवा त्या संदर्भात कोणी प्रयत्न करतंय का?
नेत्रदानासंदर्भात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलात. जनजागृती खूप कमी आहे, नो डाऊट. त्याचबरोबर आपल्याकडे I bank नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये I bank नाही आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. I bank आपल्या जिल्ह्यामध्ये नाही आहे. आयबॉल कलेक्शन सेंटर्स आहेत, म्हणजे जिथून आपण आयबॉल कलेक्ट करतो, म्हणजे जे डोनर कॉर्निया आहेत, जे मृत व्यक्ती त्यांच्या नातेवाईक, सगळ्यात महत्वाचं ज्यांना नेत्रदान करायचं आहे असे व्यक्ती आपल्याकडे भरपूर वेळ मिळतात, ते फॉर्म पण भरतात, नेत्रदानाचे अर्ज पण मिळतात. पण ज्यावेळी ज्यांना इच्छा असते त्यांनी त्यांची इच्छा व्यक्त त्यांच्या नातेवाईकांकडे करावी लागेल, सगळ्यात महत्वाचं. कारण तुम्ही मृत झाल्यानंतर ती व्यक्ती, तुमची जी इच्छा आहे तुमच्या नातेवाईकांना किंवा क्लोज रिलेटिव्हला माहीत पाहिजे. तुमच्या मृत्यूनंतर तुमचे क्लोज रिलेटिव्ह I bank किंवा त्याच्याशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्यांच्याशी ते कॉन्टॅक्ट करतील आणि मग तिथून ते पर्सनल्स येतील I bank मधील आणि मग तुमचा तो कॉर्निया जो आहे डोनर तो कलेक्ट करतील आणि मग ते आयबॉल कलेक्शन सेंटरला असेल किंवा I bank पर्यंत पोहोचवला जाईल आणि तिथून त्याचं प्रोसेसिंग होईल, त्याची क्वालिटी चेक होईल आणि मग जो डोनर, जो रिसिव्हर टिश्यू आहे ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत ते पोहोचवलं जाईल. तर मला सगळ्यात महत्वाचं वाटतं की आत्ताच आपल्याकडं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सुरू झालेलं आहे, होतंय. ते जसं वाढत जाईल तसं तसं तिथेही I bank होईल इन भविष्यामध्ये पुढच्या. तर ती I bank झाल्यानंतर आपल्या जिल्ह्यातलं जे डोनेशन आहे त्याचं प्रमाण पण वाढेल, कॉर्निया ट्रान्सप्लांटेशनच्या सर्जरीज पण होतील आणि नक्कीच पुढच्या काळामध्ये ह्या गोष्टी आपल्याला आपल्या जिल्ह्यात झालेल्या बघायला मिळतील.
म्हणजे नेत्रदान हा इतके महत्त्वाचा विषय आहे की तुम्ही मेल्यानंतरही जग पाहू शकता.
Yes yes yes.
बरोबर. मी तो मुलाखतीच्या शेवटाकडे येतो. उडान रेडिओवर तुमची मला वाटतं एक सविस्तर मुलाखत आजच होणार आहे.
हो, बरोबर.
आणि त्या सगळ्या गोष्टीबद्दलचं एक एकूण जे I care असेल, आय उघडलं असेल, या संदर्भात तुम्ही एक चांगली माहिती तिथे प्रसारित करणार आहात. तर या सगळ्या गोष्टीमध्ये शेवट करताना मुलाखतीचा आपण लोकांना काय संदेश द्याल की कशा पद्धतीनं आपल्याला या सगळ्या गोष्टीकडे बघितले पाहिजे आणि कशा पद्धतीनं त्याचं एक संवर्धन करणं, डोळ्यांची निगा राखणं किंवा
बरोबर. सगळ्यात महत्वाचं आहे की प्रत्येक वयोगटानुसार डोळ्यांचे आजार वेगवेगळे आहेत. म्हणजे लहान मुलांमध्ये डोळ्यांचे आजार वेगळे आहेत, वृद्ध लोकांमध्ये वेगळे आहेत आणि यंग एजमध्ये वेगवेगळे आहेत. त्यानुसार ह्या वयोगटानुसार आपल्याला टार्गेट करावं लागतं. तर आज तुम्ही मगाशी बोललात की उडान जे FM channel आहे ते महत्वाचं आहे. ते जे अंध व्यक्ती आहेत त्यांनी चालू केलेलं ते चॅनेल आहे आणि पूर्ण भारतामध्ये त्याचं प्रसारण होतं. तर बोलायची गोष्ट अशी, तर वेगवेगळ्या वयोगटानुसार वेगवेगळे डोळ्याचे आजार होतात. तर सगळ्यात महत्वाचं आहे की लहान मुलांची तपासणी कधी करायची. जेव्हा पालकांना वाटतंय की आपला मुलगा अभ्यासामध्ये कमी आहे, त्याला दूरचं कमी दिसतंय, तर त्वरित अशा वेळी कॉम्प्रिहेन्सिव्ह I checkup म्हणजे एखाद्या डोळ्याच्या डॉक्टरांकडे जाऊन त्याची पूर्ण डोळ्यांची तपासणी केली गेली पाहिजे. त्याचबरोबर ॲडोलोसन्स एज ग्रुप म्हणजे जे वयात येणारी मुलं आहेत अशा मुलांमध्ये नंबर लागण्याचं प्रमाण, मगाशीच मी सांगितलं की 67% जवळपास ग्लोबल प्रिव्हॅलन्स रेट झालेला आहे. तर अशा मुलांची पण वर्षातून एकदा डोळ्यांची तपासणी करावी. त्यानंतरचा जो दुसरा वयोगट येतो तो म्हणजे वृद्ध, 40 वर्षानंतर किंवा 60 वर्षानंतरचा आहे. अशा लोकांमध्ये मोतीबिंदूचं प्रमाण आपल्याकडे आहे. तर अशा लोकांमध्ये जर दूरचं दिसत असेल तर त्यांना चष्म्याचे नंबर चेक करून जर मोतीबिंदू असेल तर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करणं गरजेचं आहे. मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्यानंतर त्यांची नजर वाढणार आहे. त्याच नंतर पुढचा जो आता जो मेजर ह्या वयोगटातला जो व्याधी आहे तो म्हणजे डायबेटिक रेटिनोपॅथी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की डायबिटीसमध्ये भारत हा जगाची कॅपिटल आहे. म्हणजे डायबिटीसचे सगळ्यात जास्त रुग्ण आहेत ते आपल्या देशामध्ये बघायला मिळतात आणि हा सायलेंट किलर आहे. डायबिटीस हा सायलेंट किलर आहे. याच्यामध्ये पेशंटला दुखत नाही, त्यामुळे लवकर तो पेशंट हॉस्पिटलमध्ये जात नाही आणि ट्रीटमेंट चालू करत नाही. आणि त्यामुळे काय होतं की याचे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते डोळ्यावरती बघायला मिळतात. डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणून हा एक ड्रेडेड कॉम्प्लिकेशन असं बघायला मिळतं की ज्याच्यामध्ये काय होतं, this is also known as silent killer of vision. ह्याच्यामुळे सुद्धा डोळा दुखत नाही पण डोळ्याची नजर कायमस्वरूपी कमी होते. त्यामुळे डायबिटीस वाढलाय, त्यामुळे डायबिटीसचे कॉम्प्लिकेशन्स म्हणून जो डायबिटिक रेटिनोपॅथी आपल्याला बघायला मिळतो याचे सुद्धा पेशंट्स आपल्याकडे आता बघायला मिळतात आणि त्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे जर डायबिटिक जर कुणाला असेल, डायबिटीस जर पेशंट्स असतील तर त्याने वर्षातून एकदा डोळ्याचा पाठीमागचा पडदा 100% चेक केला गेला पाहिजे, मग पुढची ट्रीटमेंट आपल्याला घेणं शक्य होणार आहे. त्यामुळे जर वाइंड अप करताना मला जर काही सांगायचं असेल तर तुम्ही वर्षातून एकदा डोळ्यांची तपासणी करून घ्या, ही चांगली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हटलेलं आहे, दृष्टी प्रसन्न हा सकलम प्रसन्न. म्हणजे जर तुमची दृष्टी चांगली असेल तर सगळं जग चांगलं आहे. म्हणजे तुम्हाला जर आपले सेन्सेस आहेत तर त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा सेन्स असेल तर आपलं दृष्टी आहे. सर्वेंद्रियानम नयनम प्रधानम म्हणले, म्हणजे सगळ्या इंद्रियांमध्ये जी आपली पंच ज्ञानेंद्रिय आहेत त्यापैकी सगळ्यात महत्वाचं इंद्रिय कुठलं असेल तर ते नयनेंद्रिय म्हणजेच डोळा आहे. त्यामुळे डोळ्याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यावी अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
डोळ्याचं जे जग आहे तर या संदर्भात एक सविस्तर मुलाखत सरांची उडान FM वर होणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी ती जरूर ऐकावी, कारण त्यामध्ये सुद्धा त्यांनी आणखीन काही बरीच माहिती त्या संदर्भात दिलेली आहे किंवा सरांचा नंबर खाली आम्ही दिलेला आहे. कुणाचे काही आणखीन प्रश्न असतील किंवा समस्या असतील तर जरूर सरांना फोन करावा. ते या सगळ्या रुग्णांशी संवाद साधतच असतात. सरांनी आज खूप महत्त्वाचा वेळ आम्हाला दिलात आणि खूप चांगली माहिती सांगितली, त्याबद्दल मी Hello Sindhudurgतर्फे तुमचे आभार मानतो. धन्यवाद सर.
Okay, thank you.